नमस्कार सर्वांना, Tejasvi's home kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजपासून आपण टिफिन सिरीज तयार करणार आहोत, ज्यामध्ये मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे आणि आवडीचे पदार्थ दाखवणार आहोत आणि जी मुलं खूप आवडीने खाणार आहे असे पदार्थ आपण आपल्या Tejasvi's home kitchenमध्ये तयार करणार आहोत. भरपूर प्रमाणात पौष्टिक आणि मुलांना तसेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारे असे पदार्थ आपण जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पराठे तयार करण्यासाठी आता आपण बनवूया पराठ्याचं पीठ. मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गहू फायबरने भरपूर असा भरलेला असतो आणि तो एनर्जी पण देतो आणि मुलांसाठी तो काही प्रमाणात पौष्टिकही असतो. त्याच्यामुळे पीठ मळताना आपण थोडंसं मीठ, थोडंसं तेल आणि थोडं कोमट पाणी असं घेऊन हे पीठ मऊसर असं छान मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला ते पंधरा ते वीस मिनिटांसाठी चांगलं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे कणिक छान मऊ होते आणि त्याचा पराठा पण तयार करताना छान मऊ लुसलुशीत असा त्याचा पराठा तयार होतो, जो सगळ्याच मुलांना हवा हवासा वाटतो. कधी कधी आपल्याला क्रिस्पी पण पराठा पाहिजे असतो, तर तो सुद्धा कसा करायचा ते मी माझ्या या पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. कणिक छान भिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेऊया. इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. पराठा तयार करताना त्याच्यामध्ये भाज्यांची टेस्ट थोडी कमी आणि चीजची टेस्ट थोडी जास्त अशी लागली पाहिजे, त्या हिशोबाने आपण भाज्या घेणार आहोत. इथे फक्त दोन कॅप्सिकम मी घेतलेले आहेत आणि त्या पण मी एकदम बारीक चिरून घेतलेल्या आहेत. यानंतर मी थोडासा बारीक चिरलेला कोबी घेतला आहे. कोबी हा फायबरचा चांगला स्रोत आहे, त्यामुळे पचन सुधारतं आणि पोट पण हलकं राहतं. हवं असल्यास तुम्ही थोडंसं गाजरसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता, त्यामुळे रंग आणि पौष्टिकता दोन्ही पण वाढतं. पराठे तयार करताना आपण कुठल्याही प्रकारचं लाल तिखट किंवा हिरवी मिरची न वापरता इथे पंधरा ते सोळा काळे मिरे घेतलेले आहेत, ते बारीक आपण कुटून घेतलेले आहेत. आता थोड्याशा तेलामध्ये आपण ज्या भाज्या चिरून घेतल्या तर त्या आपल्याला थोड्याशा टाकून घ्यायच्या आहेत, खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत. आणि ह्या सगळ्या भाज्या आपण थोड्याशा अगदी दोन ते तीन मिनटं करून घेतल्या की त्याच्यात काळी मिरी पावडर आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण हे थोडं कमी ठेवायचं, कारण चीजमध्ये ऑलरेडी मीठ हे असतं, त्याच्यामुळे आपला पराठा खारट नाही होणार ह्याची आपण काळजी घेतली पाहिजे. इथे आपल्या सगळ्या भाज्या छान अशा परतून झालेल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करायला घेऊया.
संपूर्णपणे भाज्या थंड झाल्यानंतर आपण ह्यामध्ये मोठी क्यूब अमूलची घेतलेली आहे चीजची, जी जाडसर अशी आपण किसून घेतलेली आहे की जेणेकरून चीज खाताना मस्त अशी टेस्ट लागली पाहिजे. आता इथे साधारण आपल्याला दहा पराठे तयार करायचे आहेत, तर त्या हिशोबाने आपण हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. प्रत्येकाला दोन दोन तरी असे पराठे आले पाहिजे, या हिशोबाने आपण हे पराठे तयार करतोय. आता सगळ्यात मो-, महत्त्वाची गोष्ट म्हणजे चीज म्हणजे प्रोटीन, कॅल्शियम आणि चांगल्या फॅटचं उत्तम स्रोत आहे, पण त्यात जास्त प्रमाण पण नको, कारण ते जरी पौष्टिक असलं तरी थोडंसं जास्त झालं तर त्याच्याने वजनही वाढू शकतं. लहान मुलं खेळत असतात, उठणं बसणं असतं, त्यामुळे टिफिनमध्ये दोन पराठे त्यांच्यासाठी सफिशियंट आहेत आणि त्या हिशोबाने आपण पराठ्यासाठी हे सारण आपलं तयार झालेलं आहे. आणि एका बाजूला ही कणिकसुद्धा मस्त अशी आपली भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम मऊ आणि छान कणिक झालेली आहे. आता आपण पराठ्याची तयारी करायला घेऊ. आपल्याला पाहिजे तसे चौकोनी, त्रिकोणी किंवा गोल असा पराठा तुम्ही करून घ्यायचा आणि मुलांना टिफिनमध्ये द्यायचा. आता हे जे सारण आपण तयार केलेलं आहे तर ते ह्याच्यात भरून घ्यायचं आहे. पोळी लाटताना थोडीशी जाड ठेवायची, म्हणजे आपला जो पराठा आहे तर तो लाटताना, अ, फाटत नाही मधून. इथे मी चौकोनी पराठा करणार आहे की जेणेकरून मुलांना थोडासा अट्रॅक्टिव्ह पण वाटेल आणि खाताना मस्त चीझी पण वाटला पाहिजे. अशा हिशोबाने तुम्ही त्याच्यात स्टफिंग भरायचं आहे. अगदीच कमी जर तुम्ही स्टफिंग भरली तर नुसतीच कणकीची चव लागेल, त्याच्यामुळे, अ, हा पराठा एकदम असा स्टफिंगनी भरलेला आणि मस्त असा तयार करायचा आहे. इथे आपला स्क्वेअर शेपचा पराठा लाटून झालेला आहे. मी थोडंसं त्याला साईडने कट करून, अ, चौकोनी अजून त्याला चांगला शेप ते दिलेला आहे. गरम तव्यावर थोडंसं तेल किंवा तूप टाकून दोन्ही बाजू छान सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने आपण आपला हा चीज पराठा इथे तयार केलेला आहे. चीज पराठा तयार करताना एक महत्त्वाची काळजी अशी घ्यायची की खूप जास्त गरम तव्यावरती पराठा टाकायचा नाही, कारण थोडासा जरी पराठा फाटलेला असला तर चीज त्याला चिटकून जाईल आणि पराठा तुमचा काळपट होईल. तर त्या हिशोबाने पोळी लाटताना थोडंसं पीठ जास्त घेऊन पराठ्याचं स्टफिंग पण चांगलं भरायचं आणि तूप छान लावून सोनेरी असा भाजायचा आहे. इथे आपण आता त्रिकोणी पराठा तयार केलेला आहे आणि मस्त गाईचं तूप टाकून छान दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत छान करून घेतलेला आहे. तुम्हाला जर क्रिस्पी पराठा आवडत असेल तर थोडंसं तूप टाकून त्याच्यावरती मंद गॅसवर चांगला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचा. कोणाला जर नरम पाहिजे असेल तर थोडासा कमी भाजायचा. अशा पद्धतीने आपण थोडा क क्रिस्पी आणि थोडासा नरम असे पण पराठे तयार केलेले आहे.
पराठे मस्त चीझी असे झालेले आहेत आणि आता आपण ते एका ताटामध्ये सर्व करूया. इथे मी मस्त असे चीझी पराठे आपले सर्व केलेले आहे आणि तुम्हाला आता दाखवते. खरंच सांगायचं ना तर हा पराठा नुसता तुम्ही तसाच खाल्ला तर खूप छान लागतो आणि त्यामुळे तुम्हाला भाज्यांची आणि चीजची चवसुद्धा मस्त लागते.